तर येथे तुम्ही पाहू शकता, जोराने नदीचं पाणी वाहत आहे. धरण पूर्ण भरलेलं आहे आणि मासे पकडण्यासाठी काही तरुण मंडळी येथे खाली गेलेली आहे आणि जोराने हे पांझरा नदीचं पाणी वाहत आहे आणि ही नदी पुढे जाऊन तापी नदीमध्ये हिचा संगम होत असतो. तर हे आहे माझ्या गावाच्या नदीचं धरण, पांझरा नदीवरती स्थित आहे. तुम्हा सर्वांना जसं माहिती असेल, माझं जे प्रॉपर गाव आहे तर ते आहे अंमळनेर तालुक्यातील तांदळी. तीन दिवसापूर्वी पण आलेलो होतो, परंतु पूर्ण नदी कोरडी होती आणि ह्या जो कालचा जो जोरदार पाऊस होता त्यामुळे तुम्ही पाहू शकता की पांझरा नदी आहे पूर्ण जोराने वाहते. इकडे थोडं पाणी कम आहे, परंतु हे जे धरण आहे तर ते पूर्ण फुल झालेलं आहे आणि आपण जे बाऱ्या वगैरे आहेत तर त्याच्यातून इकडे पाणी येत आहे. तर आम्ही पण सहज आलो तुम्ही इथे कपिलेश्वर महादेव यांचा दर्शनासाठी. आज सोमवार होता, श्रावण मासचा शेवटचा सोमवार, त्यानिमित्ताने तर म्हटलं चला इकडे पण भेट देऊन देऊया. तर कसं वाटलं तुम्हाला वातावरण?